हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ आहे माझ्या लाडक्या भाच्याच्या नामकरण सोहळ्याचा. माझा लाडका भाचा किती गोंडस दिसतो बघा आणि ह्याचा नामकरण सोहळाही तसाच गोंडस पद्धतीनं पार पडला. ही आमची ओवी त्याला खेळवत आहे, कारण घरामध्ये आलेला हा छोटासा बाळकृष्ण सगळ्यांचे मन असे हेरावून घेत आहे आणि प्रत्येकाला कौतुक वाटत आहे हे बाळकृष्ण किती छान दिसतो बघा. तर बारशाच्या सोहळ्या दिवशी पाळणा आणि घरच्या घरीच हे डेकोरेशन केले होते. फुलांची सजावट करून बाळाचा छोटासा फोटो लावला होता. नामकरण सोहळा पाळण्यालाही छान सजावट केली होती. बाळाचे बाबा बाळाबरोबर फोटो काढून एक आठवणीची साठवण म्हणून काही छायाचित्र छायाचित्राचे क्षण साठवून ठेवले जात होते. नामकरण सोहळ्याला जे बाळाला नाव दिलं जातं ते नाव त्याला आयुष्यभर पुरतं. नावातच सर्व काही असतं. जे बारशा दिवशी नाव दिलं जातं ते आयुष्यभर बाळाला सांभाळून ठेवत असतं. म्हणूनच बारशाच्या या संस्काराला आपल्या सोळा संस्कारापैकी एक महत्त्वाचा संस्कारही मानलं जातं. हिंदू संस्कृतीनुसार नामकरण सोहळ्याला खूप महत्त्व आहे. प्रत्येक पै पाहुणे आपल्या छोट्याशा ह्या बाळगोपाळाबरोबर फोटो काढून घेत होते, कारण फोटोची ही आठवण सगळ्यांना जपून ठेवायची असते. खूप छान कार्यक्रमाचीही सुरुवात झाली होती आणि बाळाचे नाव काय ठेवले आहे याची श्रीला आणि ओवीला खूपच उत्सुकता होती. म्हणून ह्या दोघी बहिणी बहिणी त्यांना जे माझे नाव काय अशी प्लेट होती तिच्याकडे जाऊन ओपन करण्याचा प्रयत्न करत होत्या की आपल्या बाळाचे म्हणजे छोट्या श्रीकृष्णाचे नाव काय ठेवले असेल. मी तुम्हालाही सांगणार आहे आमच्या बाळाचे नाव काय ठेवलं असेल तेही व्हिडिओच्या शेवटी. खूप छान असं आणि सर्वांच्या स मतानुसार हे नाव सजेशन दिलं गेलं आणि नावही खूप छान आहे. ही ही आजी आजोबा पणजी सगळीजण त्या बाळाबरोबर फोटो काढत होते. ह्या बहिणी बहिणी कुजबुजत होत्या की आपण दोघीजणी चेक करू चल आपल्या बाळाचं नाव काय आहे, पण त्यांना कोणीही पुढे जाऊ देत नव्हतं. म्हणून त्या काहीतरी चक्कर लढवता येते का हे पाहत होत्या. हे आमच्याकडे अशीही पद्धत आहे की बाळाच्या आईची ओटी भरून तिला शुभाशीर्वाद दिले जातात. सासरची लोकही ओटी भरतात आणि तिला शुभाशीर्वाद देतात, बाळालाही शुभाशीर्वाद देतात. पाळणा ओवाळून पाळण्याचे व बाळाचे औक्षण करतात आणि बाळाचे नामकरण सोहळा सुरू करतात. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने बारशाची पद्धत आहे, कारण प्रत्येक भागानुसार आणि प्रत्येक ठिकाणानुसार बारशाची पद्धत ही वेगवेगळी असते. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचे पाहुणे किंवा जे आमचे सगळे सोयरे आहेत त्यांचे सगळ्यांचे चित्रीकरण तुम्हाला दिसेल. बारशामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की बाळाला म्हणजे छोटंसं बाळ घेऊन आपण एखादा तरी फोटो काढावा, आपली आठवण राहते आणि बाळालाही मोठेपणी ते फोटो पाहिल्यानंतर आपलं बारसं कसं केलं होतं याचाही एक अनुभव घेता येतो.
पाळण्या लाकडी पाळण्याला छानशी गुलाबाच्या फुलांनी सजावट केली होती आणि त्यानंतर बाळाला पाळण्यात ठेवलं होतं. आमच्याकडे अशीही पद्धत आहे की बाळाचे नाव बाळाच्या आत्या ठेवतात. तर बाळाचे नाव आत्यांनी ठेवावं आणि त्यानंतरच बाळाला त्या नावाने सर्वजण संबोधतात, म्हणजे आवाज देतात. हे छानसं डेकोरेशन खूपच छान वाटत होतं आणि त्यानंतर ज्या बाळाच्या आत्या असतात त्यांना पेढे आणि साखर खाऊन बाळाचं नाव ठेवायचं असतं. तर बाळाचं नाव ठेवताना प्रथम देवाच्या नावाने नाव ठेवायचं आणि त्यानंतर जे नाव आपण ठरवलं आहे ते नाव त्या बाळाच्या कानात बोलायचं असतं. प्रत्येक भागाची पद्धत वेगवेगळी असल्यामुळे बाळाचे नाव ठेवण्याचीही पद्धत वेगवेगळीच असते. हे सगळं बाळ खूप गोड कौतुकानं सर्वांच्याकडून करून घेत होतं, कारण त्यालाही काहीतरी वेगळं वाटत होतं. आपला कौतुक सोहळा होतोय, तेही खूप एन्जॉय करत होतं. आणि हे गोड क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपताना खूप मजा येत होती. आत्या म्हणून बाळाचं नाव ठेवताना एक वेगळंच आनंद असतो, तो चेहऱ्यावरती आमच्या दोघींच्याही दिसत होता. आम्ही दोघी बहिणींनी त्या बाळाचं जे नाव आहे ते कानामध्ये बोललं आणि सगळ्यांना त्या नावाची ओळख करून दिली. त्यानंतर त्या बाळाच्या आईबाबांनी जी नेमप्लेट होती, माझ्या माझे नाव काय, ही नेमप्लेट ओपन केली आणि बाळाचे जे नाव आहे ते सर्वांना सांगण्यात आले. बाळाच्या नावाचं हे संस्कार प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळं असल्याकारणाने आमच्याकडे नाव ठेवल्यानंतर आत्याला थोडा गोड असा प्रसाद दिला जातो, म्हणजे थोडेसे पाठीमध्ये मारलं जातं, कारण ते नाव आयुष्यभर बाळाच्या आणि इतरांच्याही लक्षात राहावं म्हणून. आजपासूनच बाळाला नवी ओळख भेटते आणि नव्या ओळखीनंच ते आयुष्यभर त्या ओळखीने म्हणजे त्या नावाने संबोधलं जातं. अशा पद्धतीनं आम्ही आमच्या बाळाचं नाव ठेवलं.
त्यानंतर बाळाचं नाव ठेवल्यानंतर पाळणा म्हटला जातो. हा पाळणा जिजाऊंचा म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा असतो. आमच्याकडे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना जो पाळणा गायला जातो तोच पाळणा गायला जातो व श्रीकृष्ण, राम यांचेही पाळणे गायले जातात. बाळाला त्या पाळण्यामध्ये ठेवून श्रीकृष्ण, राम आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा म्हटला जातो. बाळ पाळण्यामध्ये झोपल्यानंतर एक छोटंसं क्लिक फोटोचाही घेतला, कारण खूप गोंडस दिसत होतं, जणू काही श्रीकृष्ण टोपलीमध्येच बसला आहे अशा पद्धतीनं. तर आमच्या बाळाचं नाव त्याच्या आईबाबांनी सर्वांसाठी ओपन केलेलं आहे आणि बाळाचं नाव आहे सर्वज्ञ. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.